नमस्कार, मी प्रियंका. आपण पाहत आहात M K M Marathi news. समस्या तुमची, बातमी आमची. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
पहलगाम काश्मीर येथील भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ ढाणकी येथे भाजपाचे आंदोलन. पहलगाम काश्मीर येथे पर्यटनासाठी गेलेल्या पर्यटकावर धर्म विचारून दहशतवाद्यांनी क्रूर हल्ला केला. या घटनेमुळे संपूर्ण देशात तीव्र रोष व्यक्त करण्यात येत आहे. घटनेच्या निषेधार्थ देशात ठिकठिकाणी स्वयंस्फूर्तीने आंदोलने केली जात आहे. अशाच प्रकारे ढाणकी शहरात सुद्धा भाजपा ग्रामीण तर्फे सदर घटनेच्या निषेधार्थ आंदोलन करण्यात आले. शहरातील मुख्य ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज चौक, जुने बसस्थानक अशा ठिकाणी आंदोलने करण्यात आले आहे. ढाणकी नगरीचे लोकनियुक्त नगराध्यक्ष सुरेश जयस्वाल यांनी उपस्थित आंदोलकांना सदर घटनेबाबत उद्बोधन केले. त्यानंतर सदर हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या पर्यटकाच्या आत्म्यास चिरशांती लाभावी याकरिता मौन पाळण्यात आले. यावेळी पाकिस्तानचा प्रतिकात्मक पुतळा जाळण्यात आला. या प्रसंगी नगराध्यक्ष सुरेश जयस्वाल, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष दत्त दिगंबर वानखेडे, भाजयुमो जिल्हा महामंत्री रोहित वर्मा, नवनिर्वाचित शहर अध्यक्ष बाळू योगेवार, ग्रामीण मंडळ अध्यक्ष विक्रम राठोड, गट नेते संतोष पुरी, ज्येष्ठ नेते आनंदराव चंद्रे, प्रकाश जयस्वाल, दीपक पाटील चंद्रे, रमेश गायकवाड, गणेशराव नरवाडे, रमण रावते, गणेश सुदेवाड, महेश पिंपरवाड, महेश शहाणे, नागेश रातोळे, संतोष तिरमकदार, वैभव कोठारी, गोविंद मिटकरे, उत्तमराव रावते, पंकज केशेवाड, जालिंदर सोमवार, सुमित मुखीरवाड, सुदर्शन देवरकर, साई धोपटे, मल्हार चंद्रे, राहुल नरवाडे, दिगंबर सिरटकर यांच्यासह ढाणकी शहर भाजपचे सर्व प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते, बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख मोठ्या संख्येने उपस्थित होते. एम के मराठी न्यूज करिता ढाणकी प्रतिनिधी दिगंबर सिरटकर. तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा.